हो, मी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे जात आहे तिथे आतापर्यंत जे आमदार होऊन गेले त्या बऱ्याचशा आमदारांना, माजी आमदारांना भेट देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि सर्वजण जवळपास मला भेटलेले आहेत. काही प्रवासात असतील त्यांनी फोनवर बोलणं झालं की आम्ही नंतर आम्ही नाही आहोत. बाकी सगळ्यांच्या माझ्या भेटी झालेल्या आहेत.
ताई, भेट अपेक्षित आहे.
मी तर तिघांनाही भेटायला तयार आहे, कारण मी उमेदवार आहे आणि उमेदवाराचं काम आहे की प्रत्येक घराच्या जवळ जाऊन त्यांच्या घरात जाऊन मत मागणं. तर मला मत मागण्यासाठी लोकशाहीने मला जो अधिकार दिला आहे, मी सगळ्याच क्षीरसागरांना मत मागू शकते.
संदीप क्षीरसागरांची भेट घेणार.
ते असतील तर त्यांनाही भेट घेऊ, त्याच्यात काय, ते एकाच घरात राहतात तिघे, म्हणजे 3 मजल्यांवर, काय त्याच्यात काही विषय नाही. जे माझे मित्रपक्ष आहेत, जसे आता माझ्याबरोबर शिवसेना आहे, तर त्यांचे सर्व जिल्हा प्रमुख, त्यांचे संपर्क प्रमुख म्हणून आज आम्ही एक इथे बैठक छोटेखानी आयोजित केलेली आहे आणि त्यांची अशी भेट घेऊन मग मित्रपक्ष दुसरा आहे तो राष्ट्रवादी, त्यांच्याबरोबर भेट घेणार आहे आणि त्याच्या समवेत आणखी काही लोकांच्या भेटी मी नक्कीच घेणार.
हां. महायुतीचा गट तुम्ही भेट देणार का?
त्यांचे नेते असतील तर देईल.
भाजपच्या संदर्भात संपर्कात आहेत अशी देखील चर्चा केली जाते. कसं पाहता याकडं संभाजीनगरच्या संदर्भातला एक?
मी काहीच कसंच पाहत नाही आहे. मी सध्या बीडची उमेदवार आहे आणि मी फक्त माझ्या निवडणुकीकडे माझं लक्ष आहे आणि या सगळ्या गोष्टी कोणी not reachable असेल, कोणी रिचेबल असेल, ह्याचा मी भागच नाही आहे, कधीच नव्हते मी. माझं काम, माझं जनता, माझे मतदान आणि आमचे सगळे सहकारी ज्यांनी माझ्याही आधीपासून काम करतात.
आता खरं तर 15 दिवस बरोबर पूर्ण झाले तुमची उमेदवारी जाहीर होऊन. मुंडे साहेब असताना त्यांचे काही स्वप्न असतील आणि तुम्ही ज्यावेळेस पालकमंत्री होता काही राहिलेले स्वप्न जे आता पुढे पूर्ण करायचे, असं कुठलं विजन ठेवलंय आता या?
मी पालकमंत्री असताना खूप खूप कामं केली. म्हणजे एकदम शत्रू पक्ष, शत्रू नाही म्हणायचं मला, विरोधी पक्ष असेल तर विरोधी पक्षातले लोक सांगतात की पंकजा अधिकाऱ्यांवर पण एक प्रकारचा धाक होता आणि त्यांनाही काम करण्याची मोकळीक देखील होती. तर एक छान वातावरणात काम करत होतो आम्ही, त्यामुळे लोक कौतुक करतात. जिथे गेले तिथे लोक सांगतात की हा रस्ता तुम्ही दिला आहे, हे योजना तुम्ही आणली आहे. तुम्ही जर आज बीड जिल्ह्यामध्ये शहरामध्ये फिरलात तर सगळ्या वास्तू, जिल्हा परिषद असेल, सिव्हिलची वास्तू असेल, नवीन प्रशासकीय इमारत असेल, ह्या सगळ्या वास्तू मी माझ्या पालकमंत्रीपदाच्या काळात आणलेल्या आहेत. पण ह्या सगळ्या बरोबर विकास हा कधीच पूर्ण होत नसतो. पण मला असं वाटलं की विकासासाठी जसं एखादं हेलिकॉप्टर लँड करायचं असेल तर हेलिपॅड पाहिजे, तसं विकास जर आपल्याकडे आणायचा असेल तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, त्याच्यासाठी नॅशनल हायवे पाहिजेत, रेल्वे पाहिजे आणि इथे रोडचं चांगलं जाळं पाहिजे, जे आपण करण्यात यशस्वी झाले. मी बीड जिल्हा, मी नाही, सर्वांनी मिळून ते केलेलं आहे.
तर यशस्वी आम्ही झालेलो आहोत त्याच्यामध्ये. आता माझी एक छोटे 2-3 इच्छा आहेत. एक मोठा उद्योग यावा बीड जिल्ह्यामध्ये, किमान 10,000 युवकांना इथे रोजगार मिळावा अशी माझी एक स्वप्न आहे माझं. त्याच्यामुळे इथला जो स्थलांतरित होणारा मजूर आहे त्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर झाल्यावर एखादा उद्योग येईल असा मला विश्वास आहे. एक मोठं हॉस्पिटल व्हावं, खास करून कॅन्सरच्या इलाजाचं, कारण मी रोज माझ्याकडे किमान 7 ते 8 कॅन्सर पेशंट येतात. कोणी बार्शीला, कोणी संभाजीनगरला, कोणी मुंबईला जातं आणि त्यांची खूप हेळसांड होते पेशंट्सची. तर एक केमोथेरपी आणि फॉलोअप इथे असावं, तर त्या धर्तीवर एक हॉस्पिटल असावं. मी तर अशी PMOला पण विनंती करणार आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे सुविधा असणं आवश्यक आहे आत्ताच्या प्रदूषणाच्या काळात. आणि एक चांगलं मोठं अद्ययावत मेडिकल कॉलेज अजून एक गरज आहे माझ्या जिल्ह्याला, ते असावं असं मला वाटतं.
ताई, मुंडे आणि जगतापांचा ऋणानुबंध पाहायला मिळालं होतं खरं तर. आज लोकसभेसाठी तुम्ही दादांकडे आलेला आहात, पण विधानसभेमध्ये काही वेगळे चित्र तुम्ही दादांच्या पाठीमागे उभे राहणार आहात का?
हे पहा, दादांच्या आणि आमच्या इलेक्शन्स ह्या आम्ही खूप वर्ष हाताळल्यात नाही, इतके आमचे घरगुती संबंध आहेत. आणि ते भविष्यामध्ये त्यांचा पक्ष त्यांना काय भूमिका देईल, सगळे पक्ष मिळून काय निर्णय घेतील, त्या सगळ्या भूमिकेच्या पाठीमागे मी उभीच राहणार आहे.
काही ऊसतोड मजुरांच्या काही सगळ्या गोष्टी होत नाहीत. स्वप्न होतं साहेबांच्या नावानं हे ऊसतोड मजूर आहे महामंडळ देखील स्थापन झालंय. मात्र गेल्या 5-7 वर्षाचा जर कालावधी आपण बघितला तर त्याच्यामध्ये जेवढं योगदान असायला पाहिजे, जेवढं काम व्हायला पाहिजे तेवढं झाल्याचं दिसत नाही.
नाही झालंय काम, जेवढं जेवढं अपेक्षित होतं तेवढं जाऊ द्या, जेवढं आवश्यक होतं तेवढंही नाही झालेलं, हे सत्य आहे. पण ते माझ्या आता हाताबाहेरचा विषय, ते सरकारी यंत्रणांचा विषय, मी पण असमाधानी आहे त्याबद्दल. तर मी आता भविष्यामध्ये त्याच्यामध्ये स्वतः जातीने लक्ष देऊन थोडं हट्टाने करून घेणार आहे, कारण त्याकडे प्रचंड म्हणजे मी वेळोवेळी त्याच्यावर आवाज उठवला, पण माझ्या अधिकार क्षेत्रात नव्हतं ते, माझ्या मंत्रालयाशी असतं तर कदाचित एवढी वेळ आली नसती. जसं ऊसतोड कामगारांचा मानधन वाढवायचा विषय असतो तेव्हा मी आणि आदरणीय पवारसाहेब बसून हा विषय दर 3 वर्षांनी हाताळत असतो. तर मोठ्या प्रमाणामध्ये आता 34% मानधनवाढ आम्ही दिलेली आहे आणि खूप ते आनंदात आहेत. तर अजून त्यांच्या भविष्यासाठी करण्याची आवश्यकता आहे, जे केलं आहे त्याच्याही पेक्षा अधिक.
काही कारखान्यांनी हे मानधन वाढ, तर या संदर्भात काही तुम्ही आवाज उठवाल?
आता मी आवाज उठवण्यापेक्षा त्याच्यामध्ये पुढच्या सीझनमध्येच बघू काय करायचं आहे ते, पण बऱ्यापैकी मजुरांना ते मिळालेली आहे, त्यांचा तक्रार नाही.
नाही, 34% जी दिलेली आहे.
त्याच्यावर मी बघेन, माझ्याकडे अशी तक्रार नाही आली,
हा, कारण कारण.
माझ्याकडे असा कुठला विषय आला नाही, मी तपासेन.
ताई, भाजप पुन्हा घरातून बाहेर काय नियोजन तुझं?
आता तर काही नियोजन नाही, सगळेच सभा मागतायत, पण मी स्वतः उमेदवार आहे आणि मागच्या 5 वर्षाच्या अनुभवामुळे मी माझ्या निवडणुकीकडे बारीक लक्ष देणार आहे. पण लोक सलाईनवर जातील अशी परिस्थिती होऊ देणार नाही, सगळीकडे जाईल.
पहिल्या टप्प्यातलं साहेब असतील, फडणवीस साहेब या.
आता मला मागतायत लोकसभा, पण मी जाणार नाही तिथे. एवढे मोठे नेते तिथे असताना उगीच आपण तिकडे वेळ घालवण्यात त्या लोकांचा आणि आपला, कारण शेवटी नेत्यांची सभा लावायची म्हणजे खूप गर्दी होते, मग सगळ्यांचं रोजचं सुरळीत काम विस्कळीत होतं. तर मला वाटत नाही तिकडच्या भागात मी जायची आवश्यकता आहे. ते नितीनजी गडकरी साहेबांना काही आवश्यकता माझी नाही. सुधीर भाऊंना इथूनच मी शुभेच्छा दिल्या आहेत. बीड जिल्ह्यातून एक मोठी टीम त्यांच्या प्रचाराला गेली आहे, त्यांनाही मी काल भेटले. तर मला वाटत नाही ते एवढे मोठे नेते, तिथे मी शुभेच्छाच पुरेशा आहे.